Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आज आपल्या खानापूर आटपाडी किंबहुना ह्या दुष्काळी तालुक्यासाठी एक ऐतिहासिक आणि संस्मरणीय दिवस म्हणला तर वावगं ठरणार नाही, तो आज उगवलेला आहे. आज रंगपंचमी आहे, जिकडे तिकडे रंगाची उधळण होते. ती उधळण होत असताना आज आपल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनानं जो निर्णय केला त्याबद्दल, या निर्णयाबद्दल मी माझ्या वतीनं किंबहुना या परिसरातील हर एक नागरिक, तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचं धन्यवाद मानतो की ज्या शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी सातत्यानं गेली 10-11 वर्ष प्रयत्न होत होता, त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालं. खरं तर आज रंगांच्या बरोबर गुलालाची उधळणसुद्धा करण्यासारखा दिवस आहे आणि आपल्या सर्वांच्याच दृष्टिकोनातून किंबहुना भविष्यातल्या या भागाच्या जडणघडणीच्यासाठी म्हणून किंवा या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे उपकेंद्र खानापूरला होणं फार महत्त्वाचं होतं आणि तो निर्णय आज इथं झाला. त्याबद्दल आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी यासाठी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर 2013पासून NJ Pawar कुलगुरू असताना आणि तत्कालीन आमदार त्यावेळी सदाशिवभाऊ पाटील होते, त्या सर्वांच्या मनामध्ये होतं की हे केंद्र उपकेंद्र हे खानापूरला झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं किंबहुना काही जणांनी याच्याकडं म्हणावं असं लक्ष या गोष्टीकडं दिलं नसल्यामुळं हा विषय तसा लांबत गेला. पण ज्यावेळी 2021ला हा विषय पुन्हा ऐरणीवरती आला आणि पुन्हा एकदा खानापूर परिसरातील काही युवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात आवाज उठवायचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं किंबहुना ह्याची मी सिनेट मेंबर असल्यामुळं मला असणारी त्या संदर्भातली माहिती किंबहुना हे एक उपकेंद्र तिथं झालं तर किती मोठा विकास या परिसरात होऊ शकतो, ह्या सगळं ज्यावेळी मला समजलं त्यावेळी आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हा विषय पुढे घेतला. मग रस्ता रोकोच्या माध्यमानं असेल, सातत्यानं पत्रकार परिषद घेऊन लोकांच्यात या संदर्भात जनजागृती करणं असेल, तत्कालीन सर्व राजकीय नेते मंडळी असेल यांना या सगळ्या संदर्भात जाणीव करून देण्याचा विषय असेल, सरकारकडे याचा पाठपुरावा करणं असेल, युनिव्हर्सिटीकडे पाठपुरावा करणं असेल, उच्च तंत्र शिक्षण खात्याच्या सचिवांच्यापर्यंत हा प्रस्ताव नेणं असेल, तत्कालीन जे जे मंत्री आहेत त्यांना ह्याची जाणीव करून देणं असेल, या सगळी प्रक्रिया सातत्यानं आम्ही सगळेजण एकत्रित करत होतो. त्यामुळं आज ज्यावेळी हा निर्णय घ्यायचा होता शासनाला, त्या निर्णय घ्यायच्या अगोदर सर्व सोयीस्कर, सर्वतोपरी सगळं अगदी व्यवस्थित तिथं पोचलेलं होतं. त्यामुळं आज आवाज उठवल्या उठवल्या त्याला सकारात्मक प्रतिसाद शासनाला द्यावा लागला हे या निमित्ताने मी नमूद करतो. शेवटी कोण करतंय पेक्षा हे होणं माझ्या दृष्टिकोनात फार गरजेचं होतं. मागच्या 8-10 दिवसापूर्वी विधान परिषदेमध्ये चंद्रकांत दादांनी ज्यावेळी याविषयी स्पष्टीकरण देताना सांगितलं की प्रॅक्टिकॅलिटी म्हणजे सगळं बघून आम्ही निर्णय घेणार, त्यावेळी मनामध्ये एक शंकेची पाल कुचकुचली की जर काही ह्याच्यामध्ये आणि काही इंटरेस्ट काय लोकांचा ह्याच्यात क्रिएट झाला आणि जर आपला हा जो प्रश्न पाठीमागं पडतोय का, किंबहुना हे उपकेंद्र चालू व्हायच्या अगोदर हे सांगलीमध्ये सुरू होते का काय, अशी मनामध्ये शंका आमच्या सगळ्यांच्या आली होती. त्या दृष्टिकोनातून मागच्या आठवड्यात आम्ही खानापूरला एक बैठक घेतली. अनेक सर्व संघटना, सर्व राजकीय पक्षाचे नेते मंडळी यांना आव्हान केलं आणि आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ह्याच्यासाठी आवाज उठवूया हा विषय आपण तिथं मांडला. आणि माझ्या मते एखाद्या वेळेस ह्याच्यातून आणि बऱ्याच जणांना वाटलं असेल की हा विषय घेतला तर चांगल्या पद्धतीने याला न्याय मिळेल. त्यामुळं लवकर झटक्यात म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही बोलायला आणि हा विषय विधानसभेत यायला आणि त्याच्यावरती शासनाने निर्णय घ्यायला, या सगळ्या गोष्टी अगदी चांगल्या पद्धतीने घडलेल्या आहेत. त्यामुळं आजची रंगपंचमी ही आपल्या खानापूर ह्या आटपाडी किंबहुना दुष्काळी तालुक्यासाठी खरं तर रंगांची उधळण घेऊन आलेली आहे आणि चांगलं आपल्यासाठी हा शुभ शकून आहे असं मी या निमित्तानं नमूद करतो. पुन्हा एकदा सर्व जनतेचा आभार मानतो की जनतेनं सातत्यानं हे विद्यापीठ इथं व्हावं यासाठी पाठपुरावा केला. सर्व राजकीय नेते मंडळी, सर्व युवक संघटना, ज्येष्ठ माता भगिनी या परिसरात हर एक नागरिक या सगळ्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो. विशेष करून महाराष्ट्र शासनाचं मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की शासनानं सुद्धा तत्परतेनं या संदर्भात निर्णय घेतला, प्रोव्हिजन करायचं सुद्धा याच्यामध्ये कबूल केलं आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे की जूनपासून या खानापूर परिसरामध्ये एखाद्या कॉलेज असेल किंवा एखादी शिक्षण संस्था असेल किंवा तिथं जे टेंभूचे जे कार्यालय आहेत तिथं जरी का होईना दुरुस्ती करून उपकेंद्र तिथं चालू करायचा असा सुद्धा निर्णय तिथं घेतायत असं समजतंय. एकंदरीत सगळं डिटेल आल्यानंतर आपल्याला सगळ्याला ते सगळं लक्षात येईल, पण हा निर्णय आपल्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे, तो आज घडला त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.